हाय हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Rohini Ek Gruhini. तर आज आपण स्पेशल डिश बनवणार आहोत, पालक अंडा करी, जी की नेहमी नेहमी एकाच पद्धतीने अंडा करी बनवली तर कंटाळा येतो खायचा. थोडीशी वेगळ्या पद्धतीने आपण पालक बनवणार आहोत आणि अंडा करी. आणि बघा, याच्यामध्ये सात अंडे घेतलेले आहेत, आठ अंडे. त्यानंतर पालक घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहे पालक. कांदा बारीक चिरून, टोमॅटो आणि हिरवी मिरची घ्यायची आहे, तिखट ज्या ज्याप्रमाणे लागतं त्या प्रमाणात. लसूण आणि अद्रक छिलून त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत. आता हे आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. पालक आपल्याला एकदम बारीक कट करून घ्यायचे आहे. पालक निवडताना आपल्याला यामध्ये फक्त पानं घ्यायचे आहेत, जास्त त्याचे देठ घ्यायचे नाही आहेत, जाडसर देठ घ्यायचं नाही पालकचं. पालक बनवताना, पालक अंडा करी बनवताना नॉनस्टिकची कढाई वापरायची नाही आहे, कारण नॉनस्टिकच्या कढाईला खूप डाग पडतील. आपण जेव्हा पालक मॅश करतो तेव्हा तेव्हा ॲल्युमिनियमची किंवा मेटलची कढाई वापरायची आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण जिरा टाकायचा आहे.
जिरे चांगले लाल झाले, तडतडले की त्यामध्ये आपण टाकणार आहोत हिरव्या मिरचीचा ठेचा, जो की आपण बनवला होता. यामध्ये अद्रक, लसूण आणि मिरची, त्यामुळे ही मिरची चांगली भाजून घ्यायची आहे, म्हणजे अद्रकचा योग्य वास येणार नाही. त्यानंतर आपण टाकणार आहोत यात कांदा, जो की सगळ्या भाज्यांमध्ये जास्त वापरला जातो. आणि जसं तुम्हाला माहितीच असेल सगळ्यांना की कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजायचा असतो, तेव्हा हे काही नवीन सांगण्याची गरज नाही. कांदा चांगला लाल भाजलेला आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत हळद पावडर, हळद आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची. टाकणार आहे टोमॅटो, बारीक कट केलेले टोमॅटो. आता टोमॅटो टाकल्यानंतर मीठ टाकायचं आहे. गेलं मीठ. टोमॅटो मीठ टाकल्यानंतर त्याला पाणी सोडतं आणि ते मग लवकर मॅश व्हायला मदत होते.
पूर्ण तेल सुटेपर्यंत याला भाजायचं आहे चांगलं. टोमॅटोला पूर्ण तेल सुटेपर्यंत आणि पूर्ण ते त्याची एकदम पेस्ट होईपर्यंत आपल्याला त्याला चांगलं भाजून घ्यायची. एवढे थोडेसे कष्ट घ्यायचे आहे त्याला. बाकी तर सगळी रेसिपी खूप सोपी आहे. टोमॅटो चांगले भाजले की त्याचा उग्रवास असतो तो निघून जातो, भाजीत वास येत नाही. नाहीतर बघा टोमॅटोचा चांगले भाजले गेले नाही ना तर उग्र वास येतो. बघा त्याचं तेल कसं सुटायला लागलं आता. छान तेल सुटेपर्यंत याला चांगलं भाजून घ्यायचं. टोमॅटो पण मॅश व्हायला लागले आता, एकदम पेस्ट व्हायला लागली याची छानपैकी. तर यामध्ये टाकणार आहोत पालक. मस्त अशी कट केलेली पालक, छान बारीक कट करून घेतलेली पालक आपण यामध्ये टाकायची आहे. बघा आता पालकची प्युरी कशा प्रकारे बनते ती. स्पेशली प्युरी करायची गरज नाही, आपण यामध्येच त्याची प्युरी बनवणार आहोत. मसाल्यांमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पालकला आणि यावर झाकण ठेवून द्यायचं आहे पाच ते दहा मिनटं. पूर्ण झाकण ठेवायचं नाही, याला थोडंसं मध्ये जागा सोडायची आहे आणि पाच ते दहा मिनटं असं झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे त्या पालकला पाणी सुटेल. बघा किती छान पाणी सुटले पालकला. बारीक कट केलेली प्युरी करायची गरज नाही आहे. मस्त अशी आपली प्युरी ऑल म्हणजे रेडीमेड तयार. आता आपण काय करूया ना, मॅशरने मॅश करून घेऊयात.
लहान मुलं काय करतात, पालक खात नाहीत, म्हणजे पालक आवडत नाही, पण पालक शरीरासाठी खूप फायदेशीर असते. पालकमध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात असतात. सगळ्या भाज्यांपेक्षा ही भाजी शरीराला खूप हेल्दी ठरलेली आहे. त्यामुळे मग मुलं जेव्हा पालक खात नाहीत ना, तेव्हा त्यांना अशा प्रकारे पालक बनवून दिल की अंडा करी म्हणून मुलं आवडीने खातील. वाव, मस्तच. थोडा वेळ पालक अशी पाण्यात शिजू द्यायची आहे आणि तोपर्यंत आपण बॉईल केलेले अंडे आहेत ना ते फ्राय करून घेऊयात. पण अंडे फ्राय करायच्या आधी मी एक सा गोष्ट सांगायचीच विसरले. काय होतं की पालक जेव्हा आपण बनवतो ना त्यापासून पाणी वेगळं होतं. मग अशा वेळेस काय करायचं आहे, दोन चमचे चिमूट भरून नाही जगणार, दोन चमचे गव्हाचं पीठ टाकायचं, म्हणजे त्याला घट्टपणा येतो. हम्म. आत्ता एकदम परफेक्ट. गव्हाचं पीठ टाकल्यानंतर ना थोडंसं खाली लागणार ते, पण मग अशा वेळेस काय करायचं आहे, त्याला थोडंसं चांगलं भाजत राहायचं आहे जरा वेळ. यामध्ये टाकूयात आता आपण पाणी. पालक ग्रेव्ही आपली तयार. इंटरेस्टिंग आहे की नाही रेसिपी, कमेंट करून नक्की सांगा.
मस्त. थोडीशी वेगळ्या पद्धतीने हेल्दी अंडे तर हेल्दी आहेत, पण त्याचा हेल्दीपणा पालकने अजून वाढेल. पालक अशा प्रकारे मुलं खातीलही, त्यांच्या शरीरालाही पालकमध्ये जे व्हिटॅमिन प्रोटीन आहे ते भेटतात नाही का. तेल टाकायचे आहे थोडं, मध्ये अंडे छान असे परतून घ्यायचे. त्यामध्ये टाकायची हळद आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे लसूण बारीक कट केलेले तेही आपण अंड्यासोबत फ्राय करून घ्यायचे, कारण पालक म्हटलं की लसूणचा तडका आलाच. मस्तच. मला जास्त फ्राईड अंडे आवडतात. तुम्हाला कमी फ्राय केलेले आवडत असतील तर तुम्ही कमी फ्राय करू शकता, आपल्या आपल्या आवडीनुसार. आणि चला तर मग आता हा तडका जाणार आहे पालक करीमध्ये. वा वा, खूप छान वासच इतका छान येतोय ना, भारी मस्त. Yummy tasty.
अशा प्रकारे अंडा करी, पालक अंडा करी नक्की ट्राय करा आणि त्याची चव कशी येते हे मला नक्कीच सांगा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. बघा याचं टेक्स्चर किती छान आलेलं आहे. भन्नाट रेसिपी आहे एकदम, नक्कीच ट्राय करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.